शेतकरी बांधवांनो, लहानाचं झाड मोठं केलं. एका शेतकऱ्यानं एक बी घेतलं आणि आपल्या शेतामध्ये लावलं. शेतामध्ये लावल्यानंतर त्याला खत टाकलं, औषध टाकलं, लहानाचं मोठं केलं, दोन मजुरावर लावले, त्याला निंदलं, खुरपलं आणि लहानाचं मोठं केलं. आणि बघता बघता त्याला पाणी दिलं. पाणी देता देता झाड मोठं झालं, त्याला फुल आलं, फुलाचं पात्याचं फुल आलं, फुलाचं बोंड झालं आणि या बोंडातून कापूस असा पांढरा शुभ्र निर्माण झाला. बघता बघता शेतकऱ्यांच्या तोंडावरती हसू फुललं की माझ्या शेतामध्ये माझं खूप आता पीक आहे, जोमात आलेलं आहे आणि माझं लेकराचं लग्न होईल, माझे लेकरू शिकल, मोठं होईल. हे कशाच्या भरोशावर? त्या कापसाच्या बोंडाच्या भरोशावर. आणि अचानक जसं कसे आभाळ येतं, आभाळातून कार कार धडधड आवाज होतो, कापसाच्या गारी येतात, पाणी येतात, कापूस पुरं पांढऱ्याचा काळा होतो, लाल होतो, काही खराब होतो. आणि या कापसाला आज कुठल्याही प्रकारे भाव नाही. मग दुष्काळी अनुदान सरकार काय करतं? कापूस काळा झाला म्हणून दुष्काळी व अतिवृष्टी झाली म्हणून त्याला पैसे देतं. पैसे देतं किती? हेक्टरी, एकरी, गुंठेवारी काय पैसे देतं? 7 आणि 8 हजार रुपये. अरे काय होणार आहे 7 आणि 8, 8, 9, 10, 11 हजारात? मला जर म्हणलं एकदा मुख्यमंत्र्याला विचारायचं 7 आणि 8 हजार, एकदा मुख्यमंत्र्याला यायचं आणि त्याला कॅल्क्युलेशन त्याचे कोणते इंजिनियर लोक आहे की तुम्ही हे नेमके 7 आणि 8 आणि 10 हजार हे कोणत्या हिशोबात देतात? आज पीक विम्याचंही तसंच झालं. पीक विमा येतो 2000 रुपये, 4000 रुपये, 5000 रुपये. तुमच्या बापानं पाहिलं का 2 आणि 5 हजारात इतकं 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 हे होतं? किती अवघड समस्या झाली शेतकऱ्यांची. कापसाला भाव मिळेल, पण शेतकरी बांधवांना सोयाबीनला भाव मिळेल, पण आपल्याला एकजूट व्हावं लागेल, आपल्याला लढावं लागेल. आज मनोज दादा जरांगे अख्खे संपूर्ण महाराष्ट्र घेऊन लढा देत आहे. पंजाबचे शेतकरी दिल्लीवर जाऊन धडका देत आहे. त्यावेळेस कुठे सरकारनं त्यांचे कायदे थोडेफार प्रमाणात शेतकऱ्यांसाठी माघार घेतली. तशीच कठोर भूमिका शेतकऱ्याला घ्यावं लागेल. जशी फ्रान्समध्ये लोकांनी अत्यंत सर्व शेतकऱ्यांना एकत्र येऊन इतक्या प्रचंड ताकदीने या सरकारला धारेवर धरलं, सरकारला धडा धडा शिकवला. त्यावेळेस कुठे सरकार नव्हतं. त्यामुळे या मोदीला जर तुम्हाला वठणीवर आणायचं असेल आणि या राज्य सरकारला जर वठणीवर आणायचं असेल तर तुम्हाला सर्व शेतकऱ्यांनी एकत्र यावं लागेल. शेतकरी बांधवांनो, आपण जर संपूर्ण भारताचा शेतकरी जर एकत्र आलो आणि एकाच दिवशी, एकाच टायमिंगला, एकाच वारी, एकाच जर आंदोलन उभारलं आणि शेतकरीच नाही तर सगळा देश हलेल आणि मोदीला मग कळल की शेतकरी प्रधान देश आहे माझा, कृषी प्रधान देश आहे, आता आपलं काही खरं नाही. त्यामुळं भाई और बहनो, हम किसान के लिए तत्पर है. मग त्याला असं म्हणण्याची वेळ येईल आणि मग भाववाढसाठी कुठंतरी त्याला काही सिस्टम नेमावं लागेल. मित्रांनो, मोदी बाबा असन किंवा कोणी असन, जो शेतकऱ्याच्या विरोधात गेला त्याला ठोकलं पाहिजे. हरामखोरांना ठोकलं पाहिजे म्हणजे शाब्दिक लोकशाही मार्गाने ठोकलं पाहिजे. कारण आता शेतकऱ्यांचं इतकं वाटोळं झालं, काय सांगा तुम्हाला. या सरकारला तर सोडा, या मोदींना यू करेंगे न वो करेंगे, साला आम्हाला कुछ भी नहीं करेंगे, नुसता अफवा लावली, नुसता जाहिरात लावली, ॲक्च्युअल काहीच नाही, सगळं कर्जबाजारी झालं. जर कापसाला भाव भेटत असेल तर सर्वांना एकत्र होऊन लढा द्या आणि कापसाला 12.5 नाही तर 15,000 रुपये क्विंटल व सोयाबीनला भाव चांगल्या प्रकारे भेटला पाहिजे, असं मी शेतकऱ्याच्या वतीनं माझी भावना व्यक्त करतो. त्यामुळे आपण कुठेही शेतकऱ्याचं आंदोलन असो, मग ते कुठलंही असो, त्याच्यामध्ये सर्वांनी त्या आंदोलनामध्ये सहभागी झाला पाहिजे. आपल्या न्यायासाठी आपण भांडलं पाहिजे. किती दिवस पक्षांच्या चाटुगिरी आणि पक्षांचा तुमच्या बाप मेला रे, जरा सुधरा. आयुष्याचा राख रांगोळी झाली, कोणत्या कार्यकर्त्याला कुठं काहीच नाही. मेले लोक फिरू फिरू पण नाही सुधारले. स्वतःच्या न्याय हक्कासाठी लढा. घरात पडून लढल्यापेक्षा, विजेते झेंडे फिरल्यापेक्षा अरे आपल्याच हक्कासाठी आपण लढा. त्यावेळेस कुठं आपल्या शेतकऱ्याला न्याय भेटेल. मंडळी, रडण्यासाठी सज्ज व्हा, झालेलं गेलेलं विसरून जा. इथून पुढं प्रत्येकाने लढायचं, रडायचं नाही तर सरकारला भिडायचं. जय जवान.